जे एन पी टीचा राहिला. जे एन पी टीचं नाव घेतलेलं पण आले नव्हते.
कुठे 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 आहे?
जे एन पी टीचं नाव जवाहरलाल
घेतलं की.
घेतलं, पण ते आले नव्हते तेव्हा.
आज पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सहासष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार, अजित पवार व सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. यावेळी अनेक व्यावसायिकांनी, आमदारांनी या संस्थेला निधी दिला. रोहित पवारांनी देखील एकोणऐंशी लाख रुपये या संस्थेला दिले. त्यानंतर शरद पवार यांचे धाकटे बंधू व भारत फोर्जचे मालक प्रतापराव पवार यांनी देखील निधी दिला, परंतु या कार्यक्रमात ते हजर नव्हते म्हणून त्यांचा सत्कार करता आला नाही. परंतु तेवढ्यात अजित पवार म्हणाले, द्या इकडे, माझा सत्कार करा. असं म्हणताच शरद पवारांसह सगळेच हसले.
यानंतरचा सन्मान आहे माननीय प्रतापराव गोविंदराव पवार साहेब, औंध, पुणे यांच्याकडून रुपये पन्नास लाखाची देणगी त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय प्रतापराव पवार साहेब यांचा सन्मान.
जे एन पी टीचा राहिला. जे एन पी टीचं नाव घेतलेलं पण आले नव्हते.
कुठे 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 आहे?
जे एन पी टीचं नाव जवाहरलाल घेतलं, पण ते आले नव्हते तेव्हा.
घेतलं की.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला देखील आयोजकांनी अजित पवारांना शरद पवार यांच्या बाजूला बसण्याची विनंती केली, परंतु अजित पवारांनी हसून इशारा केला. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.